कामठी शहराचा विकास नवी दिशा घेणार. नगर परिषद आणि मेट्रो यांच्यात महत्त्वपूर्ण करार. कामठी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आज कामठी नगर परिषद आणि नागपूर मेट्रो प्रशासन यांच्यात विकास करार करण्यात आला. या करारानुसार नीलम लॉन आणि फ्रायडे मार्केट परिसराचा सर्वांगीण विकास करण्यात येणार आहे. या ठिकाणी lawn, shopping mall, showroom, theatre तसेच इतर आधुनिक संरचना उभारल्या जाणार असून त्यामुळे कामठी शहराच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या कराराच्या माध्यमातून शहराचे सौंदर्यवर्धन, रोजगार निर्मिती आणि व्यावसायिक संधींचा विस्तार होईल असा उद्देश मेट्रो प्रशासनाने व्यक्त केला. या कार्यक्रमाला मेट्रोचे अध्यक्ष श्याम हर्डीकर तसेच अहमदाबाद येथील अभियांत्रिकी पथकाचे सदस्य उपस्थित होते. कामठी नगर परिषदेचे प्रशासक विनोद जाधव, नगररचना अभियंता राजेश्वरी दळवी, शहर अभियंता इंगोले आणि इतर अधिकारीही यावेळी उपस्थित होते. या करारामुळे कामठी शहराच्या विकासाला नवी गती मिळेल आणि नागरिकांना आधुनिक सुविधा उपलब्ध होतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.